मित्रांनो, आत्ताच झालेल्या छत्रपती संभाजीनगर कारागृहच्या पोलीसच्या पेपरमध्ये त्रिकोणमितीच्या टेबलवरती म्हणजे साइन कॉस टॅन थिटाच्या टेबलवरती प्रश्नपत्रिकेमध्ये सलग दोन प्रश्न एका खाली एक विचारले होते आणि विशेष म्हणजे दोन्ही प्रश्नांचं उत्तर सेम होतं, बरोबर. आपण या अगोदरचा जो प्रश्न आहे तो ट्रिक्सच्या नुसार किंवा ट्रिक्सच्या माध्यमातून टेबल पाठ न करता कसा सोडवायचा ते बघितलं. आता त्याच प्रश्नपत्रिकेतला त्याच प्रश्नाच्या खालचा दुसरा जो प्रश्न आहे तो आपण त्याच पद्धतीने ट्रिक्सच्या माध्यमातून कसा सोडवायचा ते बघणार आहे. प्रश्न बघा काय आहे, 2 गुणिले टॅन 45 प्लस कॉस 45 मायनस साइन 45, बरोबर. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साइनचा जो फॉर्म्युला आहे तो आहे L/4, कॉसचा L/4 आणि टॅनचा L/R, म्हणजेच काय LRL 4 4 R असा फॉर्म्युला आहे आपला, शॉर्टकट आहे, फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा शॉर्टकट म्हणूया, बरोबर. मग आपल्याला टॅन 45 ची किंमत काढायची, पण त्याला 2 गुणिले आहे म्हणून मी तर 2 घेतो गुणिले टॅन 45 ची किंमत. टॅनचा फॉर्म्युला काय आहे L/R, म्हणजे 45 डिग्रीच्या L म्हणजे डावीकडं, 45 डिग्रीच्या डावीकडं किती डिग्री आहेत, 1 आणि 2 डिग्री आहेत म्हणून 2 घेतले, बरोबर. आता छेदात R आहे म्हणजे 45 डिग्रीच्या उजवीकडं किती डिग्री आहेत, 1 आणि 2च आहेत, म्हणून तर 2 ने 2 ला भाग गेला, म्हणजेच टॅन 45 ची टेबल मधली किंमत किती येते, 1 येते, बरोबर. पुढे प्लस आहे म्हणून प्लस. आता कॉस 45 ची आपली किंमत काढायची, कॉस 45 डिग्रीची, मग आता कॉसचा फॉर्म्युला काय आहे R/4, मग 45 डिग्रीच्या R म्हणजे उजवीकडे किती डिग्री आहेत, 1 आणि 2 डिग्री आहेत, म्हणून वरती येईल 2 आणि छेदामध्ये 4 आहेत म्हणून 4 वजा साइन 45, साइन 45 ची किंमत काढायची, मग साइनचा फॉर्म्युला आहे L/4, म्हणजे किती डिग्रीच्या 45 डिग्रीच्या डावीकडे किती बघा 1 आणि 2 डिग्री आहेत म्हणून वरती येतील 2 आणि छेदातले फॉर्म्युल्यातले 4 ते आहे तसे राहील. बघा इथं पण काय आलं 2/4 हे प्लस आहेत आणि 2/4 इथं मायनस आहे, मग प्लसला मायनस जातात म्हणजे काय होतं वजाबाकी होते, वजाबाकी येते 0 आणि 2 एका 2, बरोबर. 2 हे आपलं उत्तर येतं, म्हणजे पर्याय क्रमांक 3 यामधलं 2 हे आपलं उत्तर आहे. तर साइन कॉस टॅन थिटा या टेबलला न घाबरता त्याला ट्रिक्सच्या माध्यमातून कसं सोडवता येईल हे आता आपण शिकलो आणि टेबल वगैरे पाठ करण्याची आपल्याला गरज नाही राहिली. आपला हा फॉर्म्युला यासाठी बेस्ट आहे. धन्यवाद.